मित्रांनो, सगळे आम्ही घरातले जाणार आहेत मल्लिकार्जुनला. तिकडे एक मंदिर आहे, त्या मंदिरात तुम्हाला व्हिडिओ ब्लॉग बनवणार आहे. आणि वाजलेत आता सव्वा चार, आता आम्ही निघतोय तिकडचं ब्लॉग बनवणार. बाय. काल तर रस्ता नव्हता, आज रस्त्याचं काम चालू झालं आहे. तर बघा कसे ब्लॉक रचले जात आहेत आणि हेच ब्लॉक रोडला टाकलेत आहेत. बघू शकता इथे ब्लॉक बघा टाकलेत आणि चांगली गोष्ट आहे, रोड झाला आहे ते. बघा इकडे गावात चांगलं काहीतरी होतंय, चांगली गोष्ट आहे. शकता ऊस तोडी गेल्यानंतर परत मशागत करून हे अशी लेवल करून आहे ना सगळं असं परत करायला लागतं आणि नंतर मग लागवड लावावं लागते ऊसाची या काही पेरणी करायची असेल तर. तर बघा इथे आणि ही सगळी पाईप आहेत ना पाण्याची आहेत. बघू शकता मी लय वर्षांनी दुधाचं टँकर बघितलेलं आहे आणि दूध आपल्या मुंबईला येतो. हा दुधाचा आहे राजाराम बापू पाटील सहकारी दूध संघ, म्हणजे इस्लामपूर वाळवा सांगली जिल्हा. कारण का हे बघा इथं फॅट आहे आणि हा दूध जो आहे ना आपल्या मुंबईला येतो. तर तुम्ही बघू शकता इथे मित्रांनो, बघू शकता इथे दुधाचं सिलिंग प्लॅन आहे. म्हणजे इथे दूध टाकीमध्ये भरलं, म्हणजे टँकरमधनं येऊन इथं भरला जातो.
लांब लांब आहेत, जे संघापर्यंत जाऊ शकत नाहीत किंवा प्रॉब्लेम येऊ शकतो, अशा लोकांना अंतर्गत प्लांट दिलाय तो.
हां, अच्छा
संघामार्फतच सगळे कामगार.
अच्छा अच्छा, बरं ठीक आहे, धन्यवाद दिल्याबद्दल. चला मित्रांनो, दहा वर्षानंतर मी तो त्या टँकर बघितला आहे आणि त्या टँकरची मी शूट केलेली आहे. आता इथे मंदिरामध्ये आहे, इथे पण मंदिर आहे. बघू शकता आपला भाऊ बघा काय बनवतोय भडंग. तिकडे खायला भडंग बनवली आहे. आणि आमचा माणसाला इकडे मदत करायला मदत. तर भडंग आपली तयार होणार आहे. बघू शकता इथे खायला बघा कोण कोण माणसं आहेत, कोण कोण सगळे आलेत, गँग सगळे बसलेले आहेत तिकडे. आता भडंग एवढी छान बनणार आहे, बघू शकता इथे. आणि आचारी भारी भारी आचारी, इकडे पण आचारी आहे. तो मित्रांनो बघू शकता आता आपण निघालोय मल्लिकार्जुनला. आता बघा इकडे एवढी गर्दी, फार का चेंगरा मेंगरी झाली आहे याच्यात. बघा इथे कोण कुठे काय आहे आणि एवढी गर्दी आहे ना, बघू शकता इकडे. भादुरवाडीमधलं माऊली बाजार आणि आपण आता शेव घेऊ शकता इथं बाजार गावात. तर मुंबईपेक्षा हा बघा एक बाजार इथे आहे. तर आपल्याला शेव घ्यायची आहे भडंगसाठी. मित्रांनो बघू शकता आपण शेव घेतली आहे भडंगसाठी. तर मित्रांनो बघू शकता आपण घेतलेला आहे बाजार शेव. आता चला निघूया आपण.
गाडी गेली,
त्याच्यावर झाली आपण खाली झाली.
गाड्या जातात. आता बघायला पाहिजे काय.
देखो देखो कैसा पेड़.
मित्रांनो बघू शकता या सावत्र सैनिक एडी निपाणी म्हणजे आमचे बापू तर एडी निपाणी लागलेली आहे ते. तर मित्रांनो बघू शकता इथे मल्लिकार्जुनचं डो- हे डोंगर अजून तिकडे आहे, पण आपल्याला अजून तो दाखवायचे आहेत आपल्याला. चला.
गाडी घुसायला पाहिजे म्हणजे डोंगरावर
हो बघा इकडे डोंगर आहे.
जय जय माता दी.
टाइम आहे.
जय जय माता.
मित्रांनो बघू शकता इथे मल्लिकार्जुनचं हे आपलं मंदिर आहे आणि
गुलाबी साडी आणि गुलाबी रस्सा आणि लाली लाल लाल. आता बाय बाय गाडी.
अ, बघू शकता इकडे मल्लिकार्जुन. चला आपण आता पोहोचणार आहे.
वस्तावा क्या करते हो?
तुम्ही मल्लिकार्जुन इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, सगळे भेट.
बघा बघा ही बाईक कशी चांगली जायला लागली. धुम धुम बसलाय तो आमचा हाय.
हे बघू शकता इथे
आमचे ते पाहुणे आहेत.
मल्लिकार्जुनचा बघा क्षेत्र दाखवलंय मल्लिकार्जुन.
बघा इथं माणसं थांबले.
इकडे बघा आता आपण घुसलोय.
ये क्या कर रहे हैं? क्या परसों कर रहे हैं क्या?
तर आपण
जाना है मुझे.
आपण तो पडणार अंधार.
हाँ?
<laughs> पोचणार आपण. बघा काय वाटतंय एकदम.
ते आपल्या तिकडे साईडला करवंद जाळे जास्त आहे.
तुम तो पांढरा रस्ता तिथं पडलाय, तुम्ही त्या पांढरा रस्ता, मला गुलाबी रस्ता पाहिजे.
हा बघा इथे कसं
रस्ता पाहिजे.
बघा तेव्हा
हलतंय गाडा गाडा. बघा काय रस्ता वाटते आता, काय वाटतंय रोड एकदम एकदम भारी वाटते एकदम. बघा इकडे, बघा इकडे रस्ता बघा कसा आहे एकदम भारी.
बघा झाडाची मध्ये मध्ये आहेत रस्ता तर दगडाचा दगडा.
तुम्हाला मी डीजे काढा. देखो इधर
बघा बघा कसला डोंगर आहे. पोचलोय आम्ही. तो पांढरा रस्ता येणार.
भारी मजा आहे बघा इथे. तर मित्रांनो बघू शकता इथे मल्लिकार्जुनचं मंदिर बघा इथे आणि एवढं भारी वाटते ना बघा इथे.
आता नेऊया का?
बघा कसं आहे जंगलातनं आणि बघा मेंढरं बघा, आपली बकरी, सॉरी बकरी बकरी बघा.
बोलना नहीं आता इसको.
देखो देखो बकरी, देखो बकरी, बकरी बघा, बकरी बघा, बकरी बघा, बकरी.
बघे करो कोण से अंगावर गाडी जाईल.
हा मित्रांनो मी आता बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो. मी आता सेव्ह केलाय, मी बघू शकता भारी वाटते बघा इथे वाटतं. बघा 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 बघा.
आणि बघा इथे ही पोरं हिंदी बोलतायत, हिंदी बोलतायत, आपल्याला नाही आवडत हिंदी बोलतायत. तर मित्रांनो बघू शकता.
बोलतोय एवढं.
तर आपण पोचलोय मल्लिकार्जुनच्या इथे गेटला. तर मी तुम्हाला दाखवतो गेट बघा, श्री क्षेत्र मल्लिकार्जुन देवस्थान. आणि इथे बघू शकता तुम्हाला इथे नियम दिलेले आहेत आणि इथे महाराष्ट्र शासनानेच नियम दिलेले आहेत, ते नियम तुम्ही पाळा. कारण कारण का तुम्ही येताय ना तर बघा कचरा करू नका, हे बरोबर आहे, कारण आपण देवस्थानाला जातोय. तर बघू शकता आता आपण एंट्री करणार आहे गेटला. तर बघा सगळेजण इथे आहेत, बघू शकता इकडे अर्धे तिकडे आहेत. मित्रांनो बघू शकता आता आपण मल्लिकार्जुनची आपण एंट्री करतोय. आता चला सगळ्यांनी चला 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 ए
भगुनी पातेले घ्या.
चला
उमा भगुनी
चला सगळ्यांनी चला चालत राहा, कचरा बिचरा करू नका. चला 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 पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, चालत राहा, चालत राहा, चालत राहा. हा चला. बघू शकता इथे वनपक्षी म्हणजे पक्ष्यांसाठी इथे पाणी आणि खाणं, कारण का पक्ष्यांना इथे रा जंगलामध्ये पाणी भेटत नाही, तरी ते महाराष्ट्र शासन म्हणजे इथे जे लोक आहेत ना त्यांनी बघा इथे प्रत्येक झाडाला पाणी म्हणजे पक्ष्यांसाठी ठेवलेले आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे आणि मस्त एकदम केलेलं आहे, आम्हाला आवडलं हे. तर बघू शकता इथे हे बघा हे बघा इथे आणि बघा इकडे हे बघा पायथ्याशी आपण एंट्री करूया, कारण प्रत्येक देवस्थानमध्ये कासव असतोच. आणि हे बघा सो सोनूबाई नामदेव कांबळे एडी निपाणी यांच्या स्मरणात हे केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता प्रत्येक प्रत्येक इथे हे दिलेलं आहे. आणि इथे बघा बिट्ट्याचं उल्लेख केलेला आहे, इथे मला वाटते बिट्ट्याचं बॅनर लावला आहे, तर काय वाटतं येत असेल.
चला आपण जाऊया.
चला चला चालूया आपण. अजून डोंगर चढायचं आहे, पुढे पुढे डोंगर चढायचं आहे आपल्याला. तर तर बघा इथे आणि प्रत्येक याला हे लावलेले आहेत. मित्रांनो बघू शकता एवढं चढण आहे, आता आपण चढतोय. तर हे लोक आता चढतील का नाही मला माहिती नाही, तर आम्ही पहिले डोंगर चढलो होतो, पण आता आपण शिडीवर नेतोय. तर बघू शकता. चला मित्रांनो पुढे जाऊया.
कसे चालतायत आणि तो आपला रस्ता. आणि बाबा मला पण फर्स्ट टाइम दम लागला आता, कारण मी मागच्या वेळी आलो होतो ना तेव्हा काय वाटत नव्हतं, तेव्हा वय होतं, आता वयाच्या प्रमाणे चालता येत नाही. बघू शकता बाबा लय दमलो.
अरे कहना क्या चाहते हो?
ते कोणी लिहिलं असेल ना ते आपले किल्ल्यात जा किल्ल्याकडे जातात ना ते हे करतात, ते त्यांनी लिहिलेलं बघा, क्षेत्र मल्लिकार्जुन आणि डोंगराच्या बरोबर तिथेच लिहिलेलं आहे कड्याच्या किनारी. तो विचारून बघा कसं लिहिलं असेल. बघा मी तुम्हाला झूम करून दाखवलं आणि हे पण करून दाखवलं.
अजून वर जायचं तिकडे नाही, आपलं घर पलीकडे डोंगराचे.
मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो बघा. आणि
इकडे बघ फोटो.
बघा
पोचलं का?
एवढं आहे, बघू शकता एवढं उंच आहे बघा.
अर्धी तिकीट
सा डो हा बरं वाटलं. दोघांनी मोठा प्लॅन केलेला आहे, झाडावरचे करवंद साफ करून घेऊन जायचे
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आहेत. बघू शकता इथे मुलं का दमत नाही. आता इथे तर बघा, इथे हे बघा, हे तर लय दमलेले आहेत सगळे. आणि एवढं व्ह्यू चांगला वाटतोय ना बघा इथे गावाच्या ठिकाणी लय भारी वाटते एकदम. बघा आपण इथून जाऊया ह्या रस्त्यातनं, तिकडनं पण रस्ता आहे पण आपण झाड झुडपातनं जाऊया. आणि इथे बघा करवंदाचं झाड आहे, करवंद, कारण डोंगराच्या बाजूला करवंद झाड असतो. आणि आपण कटशट करून आलोय. आणि बाबा लय रे दमलो, एवढं भारी वाटतंय बघा इकडे. तर मित्रांनो बघू शकता हे मंदिर आहे छोटंसं, पायथ्याशीच मंदिर आहे. हे बघा हे छोटंसं मंदिर आहे.
स्वामींचा जप आणि महादेवाचा जप करून मी इथपर्यंत पोचले, कारण माझ्या पायाने मला चढायला होत नाही, तरी पण मी चढले.
तर सो मित्रांनो बघू शकता मागच्या वेळी आम्ही जेव्हा आलो होतो ना तेव्हा आम्ही त्यापासून त्या डोंगरातनं चढलो होतो, तेव्हा ते डोंगर चढतो.
श्री स्वामी समर्थ,
आता डोंगर नाही चढता, आता पायऱ्या चढते. तर बघा चला.
श्री स्वामी समर्थ.
आता दोन मिनिटात आपण पोचतोय. तर मित्रांनो बघू शकता आता आपण पोचलोय आणि बघा आता सगळे दमलेत. थोडा पाच दहा मिनटं विश्रांती घेऊ आणि नंतर मग आपण दर्शनाला जाऊया. चला भेटूया. मी झूम करून दाखवतो. जिथनं आलो तिथनं तो रोड बघा, हा रोड आहे. ह्या रोडवरून आपण आलेलो, म्हणजे पुढे गाव आहे तो येडी निपाणी, तिथून हा जो रस्ता आला आहे मल्लिकार्जुनच्या मंदिराच्या इकडे. आणि या तिथून आलेलो पायथ्याशी आणि तिथून शिडीवरनं आपण आले. हे मित्रांनो आपण पोचलोय, आता दर्शन घेऊया. आणि ही बघ कशी चालते बघा, एक एक हां दर्शन घ्या पळ, हां चाल, चला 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 चला. अरे वा वा वा. मित्रांनो बघू शकता इथे मल्लिकार्जुनचं देवस्थान आणि म्हणजे झेंडामध्येच ते केलेलं आहे आणि त्रिशूळ आहे. आणि आपण व्ह्यू दाखवूया इथून तुम्हाला, एवढा भारी वाटतं ना व्ह्यू. आता तुम्हाला मी वरून दाखवलं होतं पण आता एकदमच वरून टॉपला दाखवतो बघा इथून, हा भारी व्ह्यू दिसतोय बघा. नो आपण आता आतमध्ये प्रवेश करतोय, बघू शकता इथे. मित्रांनो आता आपण दर्शन घेतोय, चला बघू शकता इथे एवढं चांगलं बनवलेलं आहे. आणि आम्ही जेव्हा मी घेऊन आलो होतो तेव्हा हा माझा मुलगा लहान होता, तेव्हा एकदम छोटा होता, तेव्हा मी आम्ही तीन डोंगर चढून आलो होतो. आता आम्ही पायऱ्या पायथ्याशी आलो आम्ही तिकडून, तर खूप बदली झाले आणि चांगलं झालं आहे. तर बघू शकता इकडे बघा, इकडे पंत्या लावल्या जातात आणि ही तुळस आहे, तुळस हमेशा असतेच. तर मित्रांनो आपण आतमध्ये प्रवेश करतोय, तर चला बघू शकता. हे चला सगळ्यांनी, चला एक साथ सगळ्यात, ओम नमः शिवाय. मित्रांनो बघू शकता एकदम मस्त केलेलं आहे, कारण का आम्ही पहिला आलो तेव्हा पण एवढं आणि आता पण चांगलंच आहे. तर इथे
इथं वर, इथं तू साईडला वर.
तर मित्रांनो बघू शकता इथे मल्लिकार्जुनचं एक हे मंदिर आहे आणि पिंड आहेत. आणि बघू शकता मल्लिकार्जुनचं मंदिर मुकुट आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडं.
सारंग आणि उदबत्त्या
चला देव बापा करा सगळ्यांनी.
प्लास्टिक पिशव्या वगैरे सगळं बाहेर न्या.
हो होय,
नमस्कार करा. पोरं कशा मूर्तीला हात लावतील हं?
नाही नाही.
मी बाहेर दिवाबत्ती करतोय. काय ते तांदळाचं आहे, साखरेचं आहे,
नाही करा करा तुम्ही करा.
ते सांगू आम्ही साखर साखर ठेवू, भस्म लावतो की.
इकडं काय असेल सगळं करा. हे भस्म आहे इथं, ते काय असेल ते इथं सगळं ठेवा.
चलिया
भांडी ठेवलेत बघा इथं.
हा
थांब, जागा दे.
ते थांबा.
गर्दी करू नका, इकडं उभं राहा सगळं.
नाही, थांब, लावूया, थांब, तुला हे लावूया.
पत्रा नाही, पत्रा
ए भस्म लावा आणि चला बाहेर. एक वर एक वर दर्शन घेतलं ना बाहेर जायचं.
तुला नाही माहिती. भात तर लागतंय.
हे घ्या दर्शन घ्या, चला सगळ्यांनी.
होय.
ए
लावू दे लावू दे.
ते मस्ती करतात काय ते?
नाही नाही नाही.
अरे थांब जरा, तसं नाही करायचं.
ती मूर्ती ही केली ना, ए ग- लागली बाहेर. ए, चला.
तर मित्रांनो बघू शकता इथे मल्लिकार्जुनचं एक हे मंदिर आहे आणि पिंड आहेत. आणि बघू शकता मल्लिकार्जुनचं मंदिर मुकुट आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडं.
देवाचं घ्यायचं नाही सारंग आणि उदबत्त्या कुठं?
चला देव बापा करा सगळ्यांनी.
प्लास्टिक पिशव्या वगैरे सगळं बाहेर न्या.
हो होय.
नमस्कार करा. पोरं कशा मूर्तीला हात लावतील?
नाही नाही.
हं? मी बाहेर दिवाबत्ती करतोय.
नाही करा करा तुम्ही करा.
ते तांदळाचं आहे, साखरेचं आहे, इकडं काय असेल सगळं करा.
ते सांगू आम्ही साखर साखर ठेवू, भस्म लावतो की.
हे भस्म आहे इथं. जे काय असेल ते इथं सगळं ठेवा.
चलिया
भांडी ठेवलेत बघा इथं.
हा हा ए, थांबा.
थांब, जागा दे.
महाराज मग
गर्दी करू नका, इकडं उभा राहा.
नाही दर्शन द्या मला. थांब, लावूया, थांब, तुला हे लावूया.
नाही. पत्रा नाही, पत्रा
ए भस्म लावा आणि चला बाहेर. एक वर एक वर दर्शन घेतलं ना बाहेर जायचं.
तुला नाही माहिती. भात तर लागतंय.
हे घ्या दर्शन घ्या, चला सगळ्यांनी.
होय.
ए
लावू दे लावू दे.
ते मस्ती करतात काय ते?
नाही नाही नाही.
अरे थांब जरा, तसं नाही करायचं.
ती मूर्ती ही केली ना, ए ग- लागली बाहेर. ए, चला.
बघू शकता हा पण हे पण दर्शन आहे नंदीचं.
तिकड नाही वाट.
बघू शकता एक आभार आहे. आणि बघा किती मंदिर एकदम भारी एकदम तर दर्शन होतं. आणि एवढं इथं आतमध्ये आहे बघा, इथे वाकडे तोंडाचा नंदी, दर्शन घ्या. नाही रस्ता नाही, पाय पडा. तर बघू शकता इथे सगळ्या माऊल्यांचा फोटो आहे, माऊली आहेत. आणि बघा इथे त्यांचं नाव लिहिलेलं आहे इथे.
ते
ओम नमः शिवाय. गजाननची मूर्ती आहे ते बघा. तर मित्रांनो ते शंभू महाराजची पिंड आहे, तर आम्ही पिंडीचे दर्शन घेणार आहे. तर जय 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 जय.
तुमचा तिथं मुक्काम
मुक्कामच असतोय आमचं महिना.
एक महिना तुमच्याकडे पाळी पाळी.
सगळं सगळं.
जेवण इथं बनवून खाय.
On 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 देखो, मराठी में बोलता है.
हे आतमध्ये जायचं.
इथे ठेव, इथे. हा, ते इकडे. हा.
नमस्कार कर.
तू इथं इकडं असा. तर मित्रांनो बघू शकता इथे आपले महाराज इथे असतात आणि आता दिवाबत्ती लावायला इथे आहेतच आणि आपली देखभाल कुठं ना कुठे आहेच. मित्रांनो बघू शकता इकडे एक आपले दर्शन घेऊन झालेलं आहे. तर सगळे एक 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 येत आहेत. चला या तुम्ही, या इकडे या, त्यांना फोटो काढते. चला या एकेकाने लाईनशीर. मित्रांनो बघू शकता थंड पाण्यासाठी करण्यासाठी हा जो वापर करतात ना बारदानाचा, तो यासाठी मडक्याला पण तुम्ही वापरला आणि कुठल्या पण बाटलीला वापरला ना, फ्रीजपेक्षा एवढं थंड राहतं ना पाणी, तर आपण ह्यातलं पाणी पिऊ. चला नाही फोटो नाही काढता मी
हलू नको, हलू तिकडे बघ. हलाय नाही काका मारल.
विघ्नेश ये.
व्हिडिओ
काय येते का नाही फोटो?
फोटो नाही त्यांनी शूट केले. शूट केले.
झालं काय?
झालं झालं.
चला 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 एका फोटो काढला पाहिजे.
थांबा, उभा राहा.
आपण आहे ना कट शॉट म्हणून जाऊया, शॉर्टकट. ते तिकडून जात आहेत तर आपण मधून जाऊया. अजून डोंगराच्या पायथ्याशी, अजून वरती डोंगरावर तुम्हाला शूट करून दाखवतो. चला अनु, कारण आम्ही बघत होतो करवंद, पण करवंद एक पण नाही भेटले आम्हाला. आमचा पचका होणार आहे वाटतं. मित्रांनो ते लोक तिकडं बघा, मी झूम करतो, बघा कुठे आहेत ते बघू शकता. एवढं भारी वाटतंय ना व्ह्यू. बघा आमचा मामा चालतोय. शकता अजून आपल्याला वरती तिकडे जायचं आहे. तर बघा ही पायवाट कशी आहे बघू शकता. इथे आपण या दगडातनं जाणार आहे आणि हे मल्लिकार्जुनचं मंदिर इथं होतं, त्याच्या आधी पायथ्याशी अजून आहे मंदिर. तर बघू शकता आपण निघालोय. चला बघा संध्याकाळचं बघा तुम्ही व्ह्यू एवढा भारी येतो ना, अरे बापरे. तर मित्रांनो ना मोरचा आवाज येतोय, पण आम्हाला मोर दिसत नाही आहे. तर तुम्हाला मोरचा मी शूट केला असता, पण चला चालतोय आम्ही. बघू शकता इथं किती भारी वाटतंय मित्रांनो. बघू शकता आमचा मामा पण चढायला लागलाय कसं बघा, बघा मामा आहेत तर सगळे चढलेत. बघू शकता कसे डोंगर चढतायत आणि सगळे दमले.
दुपारी जो किल्ल्याचा उल्लेख केला होता, बहादूरवाडचा जो किल्ला आहे ना, तो किल्ल्यातला जो भुयारी मार्ग चोर वाट आहे, ती चोर वाट त्या भुयारी मार्गामधनं मल्लिकार्जुन इथे किल्ल्याजवळ हा इथे आतमध्ये आलेला आहे. म्हणजे ते मोगलांनी तो केलेला किल्ला होता तो चोर वाट, शत्रू कुठून येणार काय येणार, ते चोर वाटेतनं हे लोक येत होते. तर बघू शकता इथे बघा, इथे किती छान वाटते. आपण एक झेंडा तुम्हाला दाखवणार आहे आणि वरती एक दर्गा आहे. तर बघूया इकडे, बघा इकडे मित्रांनो बघू शकता किल्ला आहे, वेलूड वेलगुड किल्ला आहे. या किल्ल्याला नाव दिलेलं आहे बघा इथे. आणि झेंडा आपला गडावरती फडकतोय डौलानी, किती अभिमान आम्हाला वाटतं. आणि ते दर्गा आहे बघा. आणि हे तर मित्रांनो इकडे काय माहिती नव्हतं म्हणून आता मी यांना गाईड करून दाखवलं आहे. तर दर तर आपण इथून फिरून फिरून जाऊया. बघा इकडे पूर्ण जंगल आहे, फार डोंगरावरती आम्ही पूर्ण टोकावरती आलो आहे. किल्ला आहे की इथं किल्ला होता पहिला, बघू शकता इथे. तर परत तिकडे बोलवलंय, तर तिकडे चला चला जाऊया आपण, बघूया. एवढं भारी वाटतंय ना. तर मित्रांनो बघा इथे, आणि हवा एवढी उंचावर आहे ना, तर तुम्हाला लोकेशन तर दाखवलेलंच आहे. मित्रांनो आहे ना, मी तुम्हाला ना झूम करून दाखवतो, एकदम झूम करून दाखवतो. बघू शकता एवढं हे आहे बघा. आणि तुम्हाला मी दाखवतो इथे तो तिकडे पण डोंगर भाग, म्हणजे आम्ही त्या डोंगरावरनं आम्ही तीन डोंगर आम्ही चढत होतो. तो डोंगर बघा, तिथे एक डोंगर आहे, बघू शकता डोंगर भाग. आणि बघा इथे किती भारी वाटतंय बघा, बघू शकता तुम्ही मित्रांनो, एवढं भारी वाटतंय एकदम, एवढं मस्त वाटतंय. ह्या गेटने आलो होतो ना, तर ह्या गेट बघा इथे पारकरी असायचे. आणि हा बघा हा गेट आहे, तुम्ही बघू शकता किल्ल्याचाच भाग आहे. आणि इथून जो भाग तिथं जो निघाला आहे तो मित्र मी तुम्हाला सगळं दाखवतोय, मी बघू शकता हा जो भाग आहे तो किल्ल्याचाच भाग आहे पूर्ण टोटल. मित्रांनो बघू शकता त्या काळामधला ज्या डोंगरावरती भागामध्ये एवढूसा तलाव आहे, म्हणजे जे सैनिक होते तिथे पारकरे करून म्हणजे त्यांना पाणी पिण्यासाठी एक कुंड क म्हणजे हे केलेली होती विहीर टाईप. आणि बघा इथे एवढं पाणी, एवढं वर्षाने वर्षापासून तो पाणी तशा तसंच आहे. अजून पाऊस पडला तर पावसाने भरून जाईल, पण तेव्हाच्या काळामध्ये ते मावळे जे होते ते पाणी प्यायला इथे येत होते. इथे बघू शकता इकडं.
ते आपले शत्रू कुठून येतात काय येतात ते बघायचे. आणि तिथून हा जो भुयारी मार्ग चोर वाट जी आहे ती तुम्हाला मी दाखवतो बघा. ही चोर वाट इथून
दरवाजे ते असं गावले सगळं त्यांनी मुजवून टाकलं, आत गेलं नाही.
मित्रांनो बघू शकता इथे ही चोर वाट आहे. तर ती बघू शकता इथून चोर वाट निघालेली आहे. ती चोर वाट हे बघा, ही इथे निघालेली चोर वाट.
सरकारने
आणि ह्या चोर वाटेमध्ये अजून एक रस्ता आहे, तो तो रस्ता ना इथेच कुठेतरी आहे. बघू शकता इथे मुजवलं गेलेला आहे, कारण का तो रस्ता जो आहे ना तो इकडे ह्या गावात त्या रस्त्यात निघालेला आहे. बघू शकता म्हणजे त्या काळामध्ये काय मशीन नव्हतं, काय नव्हतं, तेव्हा टेक्निकल वेगळी होती. तर मित्रांनो बघू शकता एवढी हवा येते, एवढी हवा येते ना, तर बघू शकता मित्रांनो काय वाटतोय, एकदम भारी व्ह्यू आलेला आहे बघा इथे. आणि एक किल्ल्याचाच हे एक भाग आहे, तुम्हाला दाखवलं चोर वाट कशी. आणि बघू करवंद काय आपण पिशवी आणली होती पण करवंद काय भेटतच नाही, तर बघूया भेटते तर काय करवंद मित्रांनो. तो बघा तो डोंगर जो आहे ना, तो डोंगर तो डोंगर आम्ही तीन डोंगर हे चढून आम्ही बघा इथे हे करवंद लागलेले आहेत बघा, ही हे बघा करवंद. आणि जंगलामध्ये भेटतात, डोंगरामध्ये.
शांत मा शांत ग. पुढे ये, पुढे ये.
ती नाही निघत, ती खा.
शांत घे.
मित्रांनो बघू शकता आता आम्ही सगळेजण बसलोय भेल खायला डोंगरावरती, म्हणजे डोंगर म्हणजे किल्लाच आहे. आणि सगळे बसून आता आम्ही खातोय भेल. त्याला हवा एवढी आहे तर भेल उडणार आहे, तर चला बघूया कशी आहे ते, टेस्ट पण करूया आणि खाऊया. हवा एवढी आहे ते. हां हां चला बघा भेल एवढी भेल आहे मित्रांनो.
जेवतीन द्या खायला द्या.
बघू शकता मी कशी भेल खातोय, कारण काय भेल आपल्या ती पिशवी प्लेटमध्ये येत नाही म्हणून आता भेल पिशवीमधनं खायची. बघू शकता भेल पिशवीतनंच खायची.
घेतला घेतला बॅगेवर सांगेल.
बघू शकता करवंद आपल्याला एवढीच भेटलेली आहेत. बघू शकता करवंद थोडीच भेटली आपल्याला करवंद, कारण झाडाखाली तिकडे लय डोंगर भाग आहे खाली, तर तिकडून आलं सुद्धा भेटली असती, पण आता थोडी भेटली. चला समाधानी.
शेंगदाणे आता मनोज म्हणून खालचं टाकायला नाही बघतात.
वरच्याकडला शाबुदा ते अण्णा तिथं जत्रा खायला येणार.
मला मला आणते तुम्ही
हम्म तिथं कुकर कापले. आणि ए, चला असं
तिकडे तिथनं जाऊन तिकडे खाली उतर लागणार आहे फिरून.
कशा तिकडे जाता येईल?
बघू शकता इथे का व्ह्यू भारी आहे. आणि रात्रीचं आहे, सात वाजलेत
ए उचलून गेली सर, उचल. ए थांब
ए ह्याच्या तोंड.
मित्रांनो.
थांब, ती जाऊ दे.
बघू शकता छोटासा साप आहे, बघू शकता इथं.
ए ओरडायचं नाही.
हां तो आपल्याने चाललाय,
बाटलीत घालते.
ठीक आहे.
लवकर ये, लवकर ये.
थांब थांबा थांबा, त्याला काय करू नका, थांबा, थांबा, घालवू नका, थांबा.
नाही नाही घालवत नाही.
हो, मागे वा ना, पटकन हे बोल तर.
ए मम्मी, काय नाही, थांब, वरडू नकोस. काय नाही झालेलं. नाही, पायाला वर बांधा. ए मम्मी, तोंड बंद कर.
हो, मागे सारखा ना.
लोका वर बांधा, वर.
अय अवधूत, नाही काय करते तेव्हा.
नको नको, एका बांधा.
ऐ
ए काय नाही.
आपण पायऱ्या मोजल्या आहेत, आता एकशे सत्तर झाल्यात. अशा किती पायऱ्या ते टोटल तुम्हाला दाखवतो आणि जाताना पण गिनती करतो.
बस लवकर.
एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव आणि शंभर.
पहिला नंबर.
दोनशे झाले, दोनशे झाले.
इथे दोनशे झालेत पायऱ्या, बघू शकता.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.